नमस्कार श्रोते हो, वाचन शिदोरीच्या या भागात आपण बालमासिक झुंझुरकाची ओळख करून घेणार आहोत. झुंझुरका हे पोवारी बोलीतील ई मासिक आहे. पोवारी बोलीभाषिक बालवाचकांना पोवारी बोलीची गोडी लागावी आणि वाचकांना पोवारी बोलीतील दर्जेदार बालसाहित्य वाचायला मिळावे हा संपादकांचा प्रयत्न असतो. झुंझुरका मासिकामध्ये पोवारी बोलीतील कथा, कविता, माहिती, लेख, कोडी, चित्र रंगवा यासारखे सदर प्रकाशित होत असतात. यासोबतच मराठी बालसाहित्यातील बालसाहित्यिकांच्या कथा, कविता पोवारी बोलीत अनुवादित केल्या जातात. सीतेपार, जिल्हा गोंदिया येथून प्रकाशित होणारे हे बालमासिक PDF स्वरूपात प्रकाशित केले जाते. सचित्र आणि रंगीत स्वरूपाचे हे बालमासिक बालवाचकांना पोवारी बोलीची गोडी लावण्याचा प्रयत्न करत आहे. या मासिकाचे संस्थापक संपादक बालसाहित्यिक Gulab Bisen हे आहेत. रणदीप बिसने, महेंद्र रहांगडाले, उमेंद्र बिसेन, महेंद्रकुमार पटले हे या बालमासिकाचे संपादक मंडळ सदस्य आहेत. PDF स्वरूपातील हे ई मासिक निशुल्क आहे.